या श्रावण महिन्यामध्ये जर आपण भगवान शिवशंकराची भक्ती केली तर त्याची अधिक फलप्राप्ती आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार सांगितलेलं आहे. मग त्यामध्ये जर आपल्याला भगवान शिवशंकराची मंदिरात जाऊन पूजा करणं, अभिषेक करणं जर शक्य नसेल तर आपण जर आपल्या घरामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा करून स्थापना करून जर त्या ठिकाणी त्या शिवलिंगाचा अभिषेक केला तर मंदिरात पूजा केल्या एवढंच फलप्राप्ती आणि तेवढीच महत्व या देखील पूजेला आहे. मग आजच्या या व्हिडिओमधून आपण हे पार्थिव शिवलिंग कसं स्थापन करायचं, या पार्थिव शिवलिंगाच्या पूजेची काय महत्व आहे, या पार्थिव शिवलिंगाचं पूजन केल्यानं आपल्याला काय फलप्राप्ती मिळते आणि हे स्थापन करण्याकरता कुठल्या ठिकाणाची माती आणावी आणि या पूजेला लागणारं संपूर्ण साहित्य आणि या पूजेचा संपूर्ण पूजाविधी आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी युवा कीर्तनकार शिव महापुराण कथाकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. चला तर आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करू. ही पार्थिव शिवलिंगाची पूजा कशा प्रकारची करायची, या पूजेला काय साहित्य लागतंय हे सर्वप्रथम आपण अगोदर पाहू. या पूजेकरता लागणारं संपूर्ण साहित्य, सर्वप्रथम शुद्ध माती, दही, दूध, तूप, मध, संपूर्ण काही पंचामृत, धूप, अगरबत्ती, ताट आणि एक लाकडाचा पाट, नैवेद्य, पाणी अशा प्रकारे शिवपूजेला लागणारी संपूर्ण सामग्री घ्यायची आणि त्यानंतर आपल्या या पार्थिव शिवलिंगाच्या पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम या पार्थिव शिवलिंगाच्या पूजेकरता लागणारी ती माती आपण कुठून आणावी? सर्वप्रथम या गोष्टीची आपण दक्षता घ्यायची की ज्या ठिकाणाहून आपण माती आणणार आहोत ते ठिकाण एकदम पवित्र असलं पाहिजे. जसे की ती माती गोशाळेतील असावी, आपल्या शेतातील ज्या ठिकाणी गोमाता आहे, जसे की बेलाचे वृक्ष, उंबर, पिंपळ अशा ठिकाणाची, आपल्या घराजवळच्या समोरच्या बागेतील सुंदर पवित्र एखाद्या मंदिराच्या ठिकाणची, अशा ठिकाणाचीच माती आपण या पार्थिव शिवलिंगाच्या पूजेकरता वापरावी. ही माती सर्वप्रथम आपण एका चाळणीनं स्वच्छ चाळून घ्यावी. त्यानंतर दही, दूध, तूप आणि गोमातेचं पवित्र गोमूत्र शिंपडून सर्व सर्व ते सामुग्री एकत्र करायची. ती माती अशी घट्ट प्रकारे मळायची आणि त्या सर्व सामुग्रीपासून आपल्या इच्छेनुसार पार्थिव शिवलिंग तयार करायचे. या पार्थिव शिवलिंगाचं निर्माण झाल्यानंतर आपण ते शिवलिंग एका पाठावर अक्षिता टाकावा आणि त्यावर हे पार्थिव शिवलिंग स्थापन करून घ्यावं आणि त्या शिवलिंगाचं गोमुख हे दक्षिण उत्तर आणि त्या शिवलिंगाचं मुख हे पूर्व पश्चिम दिशेला असावं. त्यानंतर त्या शिवलिंगाची पूजेला आपण त्या ठिकाणी बसावं. पूजेला बसण्याच्या अगोदर आपण स्वतः स्वच्छ व्हावं, आंघोळ करावी आणि संपूर्ण पूजेचं जे ठिकाण आहे ते अतिशय सुंदर आणि स्वच्छ करून घ्यावं.
आपण त्या ठिकाणी त्या शिवलिंगासमोर बसून पूजेला सुरुवात करायची. आपल्या मनातील जो काही संकल्प आहे तो त्या ठिकाणी सर्वप्रथम बोला आणि तो संकल्पाचं जे पाणी अक्षदा असेल ते खाली सोडून द्यायचे आणि त्यानंतर श्री गणेशाय नमः म्हणून पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर आपलं जे पूजेला आणलेले सामुग्री आहे, दही, दूध, तूप, पंचामृतानं संपूर्ण काही त्या पार्थिव शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यानं ते शिवलिंग धुवून काढायचे. ही पूजा करत असताना आपण एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय या महामंत्राचा जाप करायचा आहे. अशा प्रकारे या पार्थिव शिवलिंगाचा अभिषेक झाल्यानंतर त्या ठिकाणी भगवान शिवशंकराची आरती करायची आणि आरती झाल्याबरोबर भगवान शिवशंकराला गरा, शिरा, रवा, खोबरं, गूळ अशा प्रकारचा कुठल्याही पदार्थाचा, केळी भगवान शिवशंकराला यातील कुठल्याही पदार्थाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. आपण स्वतःही तो प्रसाद ग्रहण करायचा आणि इतरांनाही तो प्रसाद वाटप करायचा. आणि अशा प्रकारे सुंदर चित्तानं ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पवित्र अशा प्रकारे ते शिवलिंग त्या ठिकाणाहून उचलून वाहत्या पाण्यामध्ये, जसे की विहीर, तळ अशा प्रकारच्या एखाद्या वाहत्या पाण्याच्या ठिकाणी ते शिवलिंग ओम नमः शिवाय या महामंत्राचा जाप करून त्या ठिकाणी ते विसर्जन करायचे. ते शिवलिंग ज्या ठिकाणी आपण पूजा केली आहे त्या पूजेचं जे पाणी आहे ते पवित्र असणाऱ्या बेलाच्या वृक्षाला अर्पण करून टाकायचे. आणि या शिवलिंगाचा आपल्याकडून अपमान होऊ नये, ते शिवलिंग मोडू नये याची सर्वप्रथम दक्षता घ्यायची. जर अतिशय पवित्र मनाने या श्रावणामध्ये भगवान शिवशंकराची जर आपण ही पार्थिव शिवलिंगाची पूजा केली तर आपल्याला नक्कीच भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आणि मोक्षाची प्राप्ती होते. तर ओम नमः शिवाय मित्रांनो, सर्वांनी या पार्थिव शिवलिंगाची आपल्या घरामध्ये नक्की पूजा करा. आपल्याला ही पूजा करण्याकरता कुठेही लांब जायची गरज नाही, कारण या श्रावणामध्ये भगवान शिवशंकराची कृपा व्हावी म्हणून लोक दूर दूर जातात. कोणी म्हणतात बारा ज्योतिर्लिंग करायचंय, कोणी चारीधाम, कोणी कुठं कुठंही भगवान शिवशंकराची पूजा करता करण्याकरता जातात. पण तुम्हाला इकडं तिकडं कुठेच भटकायची गरज नाही. फक्त या पार्थिव शिवलिंगाची पूजा करा, भगवान शिवशंकराची कृपा नक्की तुमच्यावर होईल. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.